Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
एम एम पी इंडस्ट्रीज private लिमिटेडमध्ये काल जो स्फोट झाला त्या स्फोटामध्ये अकरा जे कामगार होते या कामगारांना अक्षरशः जळले, काही एटी पर्सेंट काही नाईन्टी पर्सेंट बर्न झाले आहे. त्यातले पाच हे दगावले आहेत आणि जे सहा आहे त्याची ट्रीटमेंट सुरू आहे. आणि आम्ही सर्वांनी प्रशासनाशी चर्चा केली, आमचे जिल्हाधिकारी, आमचे एस पी या सर्वांशी चर्चा करून इथले फायर इन्स्पेक्टर असतील, इथले इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर असतील, हे सर्व आता चौकशीमध्ये गुंतलेले आहे. ज्या डेड बॉडी आहे त्या डेड बॉडी या ठिकाणी त्यांचा अंत्यसंस्कार करणे, त्यांच्या परिवाराला मदत करणे ही बाब आमच्यासमोर होती. आणि या सर्व बाबीमध्ये आम्ही सर्वांची चर्चा केली. कंपनीचे मालक या ठिकाणी आले आहेत, भंडारी, त्यांच्यासोबतही चर्चा केली. आम्ही त्यांना या ठिकाणी परिवारांना मदत द्यावी अशी माननीय आमदार मी सर्वांनी या ठिकाणी चर्चा केली. आणि या चर्चेमध्ये पंचावन्न लक्ष रुपये कंपनी देईल जे मृत झाले त्यांना, आणि पाच लक्ष रुपये सरकारकडनं आम्ही देऊ, असे साठ लक्ष रुपये देण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतला. यामध्ये राजेंद्र मुळकजी, माननीय खासदार बर्वेजी, आमचे आमदार या ठिकाणी राज जयस्वालजी आणि जे इंजुअर्ड झाले आहेत इंजुअर्ड झाले आहेत जे आता काहीच काम करू शकणार नाही त्यांना तीस लक्ष रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी प्रशासनाने घेतला आहे, म्हणजे कंपनी प्रशासनाने. बाकी त्यांचं जे ट्रीटमेंट आहे, जे वाचणार आहेत, ज्यांचा हॉस्पिटलाइज आहे, त्यांचं ट्रीटमेंट हे सरकार करणार आहे. त्या ठिकाणी जर गरज पडली तर ज्या ज्या ठिकाणी त्यांना न्यावं लागेल, एअर ॲम्ब्युलन्सने जर न्यावं लागेल तरी आम्ही ऐरोली येथे याचं एक मोठं सेंटर आहे फायरचं, त्या ठिकाणी जे जळलेल्या लोकांना दुरुस्त करण्याचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही त्यांना नेणार आहोत.
आणि सर मुद्दा सर किती दिवसांनी मिळणार आहे?
या ठिकाणी तीस लाख रुपये त्यांनाही देण्याचा निर्णय झाला. त्यांच्या घरातला त्यांना नोकरीवर घेणे, त्यांच्या घरातला कोणतरी नोकरीवर देणे हाही एक निर्णय झाला. म्हणजे मृत गेला आहे त्यांच्याही लोकांना नोकरीवर घेणे, आणि जे मृत नाही आहे म्हणजे जे आता जळलेले आहेत, जे मृत होणार नाही, जे जिवंत राहणार आहेत, त्यांच्याही घरच्या लोकांना नोकरीवर घेणे असे निर्णय आम्ही प्रशासनाशी घेतलेले आहे. आणि यानंतर चौकशी अंती जे काही दोष निघेल त्यांचे पोलीस प्रशासन,
आणि सर आम्ही जे पाच पाच सहा जे आम-
पोलीस प्रशासन, आमचं कलेक्टर प्रशासन, इंडस्ट्री प्रशासन, सर्व प्रशासन हे चौकशी करेल आणि चौकशी ज्यांचा गुन्हा असेल त्या गुन्ह्यावरही कारवाई करण्यात येईल असे या ठिकाणी ठरलं आहे. खरं तर फार घटना गंभीर आहे. अकरा अकरा लोक या ठिकाणी या पद्धतीने भाजणे आणि इतक्या लोक मोठे मृत पडणे काय आपल्यासाठी चांगलं नाही आहे. यानंतर अशा घटना होऊ नये याची काळजी कंपनी प्रशासनाने घेतली पाहिजे आणि आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी अशा ठिकाणी झालेल्या घटनावर पुन्हाची पुन्हा पुनरावृत्ती होणार नाही याची सरकारही त्या ठिकाणी मोठी दखल घेणार आहे आणि पुढची काळजी आम्ही करू.
सर, हे जे आपण दे, देणार आहोत ते प्रत्येकी मृ- मृतकाला देणार आहोत का?
हो, प्रत्येक मृतकाला या आमदार साहेब.
प्रत्येक मृतकाला आपण साठ लाख रुपये देणार आहोत आणि जे इंजुर्ड झाले त्यांना पण. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत असा कॉम्पन्सेशन महाराष्ट्रामध्ये कुठेही देण्यात आलेला नाही. तीन पट जे आहे ते कॉम्पन्सेशन आज या यांना माननीय पालकमंत्री साहेब, खासदार साहेब, मुळक साहेब आणि आपले जयस्वाल साहेब यांच्या वतीने सगळ्यात मोठा कॉम्पन्सेशन आज महाराष्ट्राच्या हिस्ट्रीमध्ये इथं देण्यात आलेला आहे.
सर, पुन्हा एक प्रश्न. आता ही घटना या कंपनीत झाली, याच आधारावर आता बाकी कंपन्यांचं जे फायर ऑडिट आहे का, त्या ठिकाणी सेफ्टीच्या दृष्टीने उपाययोजना आहेत का, या गोष्टीचं अं, निरीक्षण केलं पाहिजे.
हे मी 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 उत्तर देतो. याबरोबरच मिनिट्समध्ये हे सुद्धा झालेलं आहे की फायर ऑडिट आणि सेफ्टी ऑडिट या या वेळेस पूर्ण त्या कंपनीचा माझ्यातर्फे आणि थर्ड पार्टीच्या माध्यमातून सगळ्या इंडस्ट्रीजमध्ये होईल अशी आपण इथं आपल्या एम I D सीमध्ये ही लागू करू. तर थर्ड पार्टी ऑडिटमध्ये कोणाचाच हस्तक्षेप राहत नाही, ते येऊन रिपोर्ट देतात, त्या आधारावरती आपले पालकमंत्री जे आहेत ते पूर्णपणे निर्णय घेणार.
आता प्रशासनाने या गोष्टीकडे जातीने लक्ष द्यायला पाहिजे की बाकी कंपन्यांमध्ये कामगारांच्या हिताचं रक्षण केलं जात आहे की नाही.
फक्त प्रशासन नव्हे तर जनप्रतिनिधी सुद्धा पूर्णपणे जागरूक राहतील आणि एन्श्युअर करतील की थर्ड पार्टी सेफ्टी ऑडिट जे आहे ते आपल्या पूर्ण याच्यामध्ये होणार आहे.
त्या सगळ्या गोष्टी पुन्हा या घटनेची पुनरावृत्ती कुठल्या कंपनीत होऊ नये याची काळजी सुद्धा घेतली पाहिजे. यासाठी आपण काय करणार आहोत?
एकदा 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 सेफ्टी ऑडिट झाला की ऑटोमॅटिकली हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते नाही शकत,
आणि ह्या गोष्टी फक्त कागदोपत्री होऊ नये तर प्रत्यक्षात अं, त्या गोष्टी झाल्या पाहिजे.
म्हणून थर्ड पार्टी ऑडिट आपण केलं.
आपलं नाव?
शकुंतला गंगाधर न्याहारे.
कोण आहे तुमचं या कंपनीमध्ये होतं कामाला?
मुलगा.
आला नाही का मग काल?
नाही आला. ते आम्ही तिथं दवाखान्यातही पाहिला नाही आला. तिथं नागपूरला फोन केला तरी नाही भेटला.
किती वर्षाचा आहे तो?
पंचवीस सव्वीस वर्षाचा.
त्याचा काही पत्ता लागला इथे?
तर इथं पाहून राहिले ते रात्री आलतो आम्ही पाहता म्हणून तिथं.
तुम्ही रात्रभरापासून इथंच आहे का?
हो.
पताच नाही लागून राहिला ना.
आपण पाहू शकता या कंपनीत काम काम करणाऱ्या कामगाराचे नातेवाईक आई वडील आले आहेत ना. मागच्या म्हणजे काही बारा तासापासून ते लोक इथेच प्रतीक्षेत आहे. त्यांचा मुलगा कामासाठी गेला पण तो परत आलाच नाही, तर त्या चिंतेमध्ये त्या मुलाचे आई वडील या ठिकाणी आपण बसल्याचे पाहू शकता. हे त्याचे वडील आहेत आणि ह्या त्याच्या आई आहेत. या ठिकाणी पुन्हा एक व्यक्ती आहे की त्यांचा पण मुलगा या कंपनीतून परत आलेला नाही. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार, आपलं नाव
नमस्कार. कमलाकर शंकर जाऊन
काय? नाव आहे तुमच्या मुलाचं?
अभिलाष कमलाकर जाऊन कामाला आहे.
तो इथे कामाला आहे का? तो परत नाही आला?
नाही.
काल काही चौकशी केली?
चौकशी केली ना.
प्रशासनाला विचारपूस केली?
विचार विचारपूस केली.
काय म्हणाले?
ते म्हणे उद्याला पाहू म्हणे सकाळला.
हॉस्पिटलमध्ये वगैरे कुठेच नाही त्याचं?
नाही नाही, हॉस्पिटलमध्ये नाही.
आणि तुम्ही कधी आले इथे पाहायला?
पाहायला का आज सकाळी झालं.
अच्छा, राहणं कुठलं?
गावसूत.
गावसूतचे.
हो.
मॅडम नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार सर.
काल या ज्या एम एम पी कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला आणि त्या स्फोटामुळे जी आग पसरली त्याच्यात काही कामगारांचा जळून मृत्यू झाला आहे. तर काही कामगारांचे मृतदेह शोधण्यात तुमच्या अग्निशमन दलाला म्हणजे यश आलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर किती मृतदेह बाहेर काढले?
अ, सर, अ, काल बरेच लोक जे आहेत अ, स्फोट झाल्यानंतर काही पळून गेलेले आणि स्वतः त्यांनी अ, काही कामगारांनी एकमेकांना वाचवलं आहे आणि रात्रभर आग होती. माझी टीम इथेच होती. आज सकाळी सहा वाजता माझे फायर ऑफिसर आहे मिलिंद टुकरे म्हणून, यांनी सकाळी दोन बॉडी आयडेंटिफाय केल्या आणि पोलिसांच्या हवाले केल्या. त्यांनी पोस्टमॉर्टमला पाठवल्या आणि सकाळी साडेसात वाजता आणखी एक बॉडी आयडेंटिफाय केली आहे, पण ती बॉ बॉयलरजवळ असल्यामुळे ती काढता येत नाही, तिथे टेम्परेचर खूप जास्त आहे.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद.